नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात मुंबई आउटलुक. दिवाळी सुरू झालेली आहे, परंतु काल मनसेचा एक मेळावा झाला मुंबईमध्ये आणि त्या मेळाव्यामध्ये राज ठाकरे यांनी मोठे बॉम्ब फोडलेले आहेत आणि त्यामुळे ते जे बॉम्ब फोडले त्याच्यामुळे राजकारणामध्ये, राज्याच्या राजकारणामध्ये मोठी खळबळ उडालेली आहे. बऱ्याच नेत्यांना त्यावर प्रतिक्रिया द्यावी लागलेली आहे. अगदी नितेश राणे जे मंत्री आहेत महायुती सरकारचे, त्यांनी देखील वाढवण बंदराच्या संदर्भामध्ये काही प्रतिक्रिया दिलेली आहे. अशातच आपल्यासोबत मनसेचे नेते bala nandgaonkar साहेब आहेत. मी त्यांचं मुंबई आउटलुकमध्ये प्रथमतः तर हार्दिक स्वागत करतो आणि त्यांनी आम्हाला जो वेळ दिला त्याबद्दल त्यांचे आभार देखील व्यक्त करतो. नांदगावकर साहेब, खरं तर तुमच्या माध्यमातून सर्वच तुम्हाला, तुमच्या नेत्यांना आणि त्याचबरोबर सर्व मनसेचे जे पदाधिकारी आहेत, कार्यकर्ते आहेत, हितचिंतक आहेत, मतदार आहेत, त्यांना मुंबई आउटलुक कडून मी दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि आपण मुलाखतीला सुरुवात करूया. माझा पहिला प्रश्न आहे, काल राजसाहेब ठाकरे यांची पत्रकार परिषद, एक मेळावा झाला, त्यामध्ये त्यांनी जे काही मुद्दे मांडले त्या संदर्भामध्ये तुम्ही म्हणजे अधिक खुलासा करावा अशी माझी इच्छा आहे.
नाही, मी तुम्हाला मनापासून सगळ्यांनाच दीपावलीच्या शुभेच्छा देतो. संकेत, तुम्हाला आणि तुम्ही मुंबई आउटलुकच्या सगळ्या टीमला मनापासून शुभेच्छा.
धन्यवाद सर.
गोष्ट खरी आहे की राज ठाकरे साहेबांनी काल आमचा जो काही यादी भाग प्रमुखांचा मेळावा होता त्या मेळाव्यामध्ये आपली अत्यंत परखड भूमिका अत्यंत सुस्पष्ट शब्दामध्ये मांडली आणि ती मांडण्या अगोदर तुम्हाला कल्पना असेल की आम्ही एकदा नव्हे दोनदा निवडणूक आयोगाला भेटलो आणि निवडणूक आयोगाला भेटून येणाऱ्या ज्या निवडणुका आहे, ज्या होऊ घातलेल्या निवडणुका आहेत, त्या निवडणुकांच्या संदर्भामध्ये सर्व विरोधी पक्ष आणि त्यांच्यासोबत आम्ही सहयोगी पक्ष म्हणून गेलो होतो आणि त्यावेळेला काही मतदाराच्या ज्या याद्या आहेत त्या मतदाराच्या याद्यांच्या संदर्भामधला जो काही घोळ आहे तो त्यांच्या निदर्शनास आणून दिला आणि म्हणून त्यावेळेलाच आम्ही निवडणूक आयोगाला काही प्रश्न उपस्थित केले आणि त्या प्रश्नांची उकल आम्हाला मिळावी, त्या प्रश्नांची उत्तरं आम्हाला मिळावी, ती उत्तरं आम्हाला म्हणजे सर्वसामान्य जनतेला मिळावी.
बरोबर,
त्याचं कारण असं राजसाहेब स्पष्टपणे बोलले निवडणूक आयोगाच्या प्रमुखांना, एक सोडून दोन प्रमुख होते, सन्मान्य दिनेश वाघमारे साहेब होते आणि सन्मान्य चोकलिंगम साहेब होते. त्या दोघांना एवढेच त्यांनी सांगितलं की निवडणूक आम्हाला पक्षाला लढवावी लागते, मतदान हे लोकांना करावं लागतं आणि मग निवडणूक लढवणारे पक्ष आणि मतदान करणारे पक्ष यांना जर आपल्या मतदान प्रक्रियेवरती काही आक्षेप असतील, त्यांना वाटते की निकोप निवडणूक होत नाही, स्वच्छ निवडणूक होत नाही, पारदर्शी निवडणूक होत नाही, असा जर विश्वासार्हता जर निवडणूक आयोगाविषयी असेल तर तो मतदार याद्यांमधला असणारा घोळ तो पूर्णपणे तुम्ही स्वच्छ करा आणि नंतर निवडणुका घ्या. या संदर्भातली भूमिका एकदा नव्हे दोनदा निवडणूक आयोगाला सांगितली, नंतर प्रेस कॉन्फरन्स सुद्धा सर्व पक्षाच्या लोकांनी घेऊन सांगितली आणि त्याच्यानंतर काल आमचा मेळावा झाला. त्या मेळाव्यामध्ये त्यांनी काही उदाहरणंही दिली की कशा प्रकारे गोंधळ निवडणूक मतदार यादीमध्ये झालेला आहे. किंबहुना सन्माननीय देशाचे पंतप्रधान मोदी साहेबांचा सुद्धा त्यांनी आसामच्या एका सभेचा उल्लेख, ज्यावेळेला ते पंतप्रधान पदाच्या रेसमध्ये होते आणि ते मुख्यमंत्री म्हणून गुजरातचे असते असताना त्यांनी काही आक्षेप निवडणूक आयोगावरती नोंदवले होते, तेच आक्षेप त्यांनी नोंदवले. काही लोकांच्या प्रतिक्रिया त्यांनी घेतल्या आणि त्याही लोकांच्या प्रतिक्रिया निवडणूक आयोगापुढे मांडलेल्या आहेत. आणि त्याच्यामुळे मला असं वाटतं की निवडणूक आयोगाने सुद्धा याच्या बाबतीमध्ये अत्यंत प्रामाणिकपणे विचार करण्याची आवश्यकता आहे. कारण निवडणूक आयोग हा केंद्र सरकारचा असो की राज्य सरकारचा असो, तो आयोग हा एक स्वायत्त संस्था आहे आणि ती स्वायत्त संस्था असल्यामुळे त्या स्वायत्त संस्थांकडून आमचा अपेक्षा आमच्या असणारच ना की या स्वायत्त संस्थेवरती कोणाचाही दबाव असता कामा नये. ज्यावेळेला आमच्या मनामध्ये शंका निर्माण होते, ज्यावेळेला साम सर्वसामान्य मतदारांच्या मनामध्ये शंका निर्माण होते आणि त्याच्यामुळे हे प्रश्न निर्माण होतात आणि म्हणून त्यांनी ते आक्षेप घेतले होते आणि म्हणून त्यांना काल नाईलाजाने बोलावं लागलं, नाहीतर आम्हाला निवडणुका होऊ देता येणार नाहीत.
नाही, ही निवडणुका घेऊ नका ही भूमिका जी आहे ती विरोधी पक्षांसहित, म्हणजे तुम्हीही त्या विरोधी पक्षांमध्येच आहात, तुम्ही मांडलेली आहे निवडणूक आयोगासमोर तुम्ही ती मांडली, पत्रकार परिषदांमधून मांडलेली आहे, कालच्या सभेमधून देखील राजसाहेबांनी हीच भूमिका मांडलेली आहे. कालपर्यंत विरोधक भाजपवरती टीका करत होते, आरोप लावत होते की भाजप निवडणुका घेऊ इच्छित नाही किंवा त्या लांबणीवर टाकत आहे, तयारी करत नाही, आणि आता तुम्ही स्वतःच म्हणतायत की निवडणुका आणखीन लांबणीवर गेल्या तरी चालेल.
पहिली गोष्ट एक तुम्ही लक्षात घ्या, निवडणुका ह्या झाल्याच पाहिजेत, कारण तो आमचा अधिकार आहे, ही लोकशाही आहे. या लोकशाहीमध्ये निवडणुका ह्या झाल्या पाहिजेत, पण त्या निकोप पद्धतीने झाल्या पाहिजेत, सदोष पद्धतीने झाले पाहिजेत. अशा प्रमा प्रकारची भावना ही तशी तुमची आहे, तशीच माझी आहे, तशी निवडणूक आयोगाची असली पाहिजे, तशी सत्ताधारी पक्षाची असली पाहिजे, तशी विरोधी पक्षाची सुद्धा असली पाहिजे. आणि म्हणून ज्यावेळेला आम्हाला अशा प्रकारचे आक्षेप आले त्यामुळे आम्ही त्यांना म्हणालो की विरोधी पक्षाच्या लोकांनी म्हणजे सत्ताधारी पक्षाच्या लोकांनी निवडणूक आयोगाकडे चला, त्यांना वाटत नाही का निवडणुका स्वच्छ व्हाव्यात. ज्यावेळेला निवडणुका लढवणारे पक्ष आणि मतदान करणारे मतदार यांना जर मनामध्ये शंका कुशंका असतील तर तुम्ही शंका कुशंकाचे निरसन करणार की नाही करणार? आणि त्याच्यामुळे निवडणुका चार साडेचार वर्ष घेतल्या नाहीत, ते चाललं तुम्हाला.
बरोबर.
आणि आता ज्यावेळेला काही आक्षेप समोर आलेले आहेत, तुमचे स्वतःचे आमदार, भारतीय जनता पक्षाचे आमदार, तुमच्या
घटक पक्षाचे महायुतीमधले घटक पक्ष आहेत त्यांचे देखील आमदारांनी त्या
घटक पक्षाचे आमदार सुद्धा ऑब्जेक्शन घेत आहेत. अशा वेळेला जर अशा प्रकारच्या भावना जर लोकांच्या मनात निर्माण होत जातील, संभ्रमात लोक असतील, तर निवडणुका आणखी सहा महिने पुढे गेले तर चालतील, पण त्या स्वच्छ याद्या करून आल्या पाहिजेत. त्याचे पुरावे आम्ही दिलेले आहेत, असं पण नाही बरोबर ती एक दोन पुरावे नाही, लाखो अशी गोष्टी आहेत जे आम्ही त्यांच्या निदर्शनात एक एक्झाम्पल म्हणून, उदाहरण म्हणून, दाखले म्हणून ते दिला दिलेले आहेत. आणि म्हणून त्याच्यामुळे निवडणुका आज नाही उद्या लगेच घेतल्या तर आमची काही अडचण नाही, परंतु स्वच्छ याद्या आल्या पाहिजेत. दुपार दुबार जे मतदार आहेत ते गेले पाहिजे. एका इपिक वरती, इपिक नंबरवरती एकच नोंदणी झाली पाहिजेत. एक एक याचे चार चार पाच पाच आठ आठ दहा दहा एक एका घरामध्ये जी घरच आहेत अशा घरांमध्ये शंभर मतदार दोनशे मतदार असं कसं होऊ शकतं? जिथं घरच जागेवर नाही असं नाही होऊ शकत. आणि म्हणून ही शंकेला जी वाव आहे त्यासाठी या निवडणुका आणखी सहा महिने पुढे घ्या पाहिजे तर, पण स्वच्छ करा आणि निवडणुका घ्या, एवढीच मागणी आहे.
नाही
आम्ही तर निवडणुकीला तयारच आहोत, आमचं काय म्हणणं नाही, आमचं कामकाज पण तशा प्रकारचे चालू आहे. परंतु ह्या सगळ्या गोष्टी आल्यानंतरच पुढे आम्ही तशा प्रकारची मागणी केलेली आहे.
नाही पण काय होतंय की उशीर झालाय का? कारण ऑलरेडी आता उशीर झालेला आहे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी.
बघा
तीन साडेतीन वर्ष झालेत, चार कुठे चार वर्ष झालेत, कुठे साडेचार वर्ष झालेत निवडणुका नाहीये.
संकेत भाऊ,
मग मग नाही नाही पण पण तुम्ही आता निवडणुका सुप्रीम कोर्टाने तारीख दिली आहे की एकतीस जानेवारीच्या पुढे आम्ही तारीख वाढवू शकत नाही, ही डेडलाईन दिलेली आहे, आणि आता तुम्ही हे मुद्दे उपस्थित करताय, याच्या अगोदर हे मुद्दे का नाही उपस्थित झाले?
नाही संकेत संकेत भाऊ पहिली गोष्ट एक लक्षात घ्या, सुप्रीम कोर्टाच्या निर्देश निर्देश जे आहेत ते असे आहेत की निवडणुका एकतीस जानेवारी पूर्वी घ्यायला पाहिजेत.
बरोबर आहे.
त्याच्या पुढे एक लाईन अशी आहे, तुमची तयारी झाली असेल तर निवडणूक आयोगाची. आता निवडणूक आयोगाची तयारी झालेली आहे, ती काय झालेली आहे तयारी? डिलिशन जी मतदान आहे ते डिलेशन केले ते लोकांना कळत नाही आहेत, ऍडिशनल मतदान झालेले ते कळत नाही. एक जुलैची डेट तुम्ही दिलेली आहे, म्हणजे या लोकशाहीमध्ये शेवटच्या निवडणूक जाहीर झाल्यानंतर दहा पंधरा दिवस त्याच्या अगोदर जे मतदार अठरा वर्षाचे त्यांना मतदानाचा अधिकार दिला पाहिजे ना. तुम्ही जे मतदार आमच्या म्हणण्याप्रमाणे तुम्ही मतदार घुसवलेले आहेत, काढलेले आहेत, जे विरोधी पक्षाला मतदान करणारे आहेत त्यांचे तुम्ही डिलेशन केलेत, जे तुम्हाला मतदान करणार ते मतदार तुम्ही घुसवलेले आहे. पन्नास हजाराची यादी आहे तर तुम्ही पन्नास एकावन्न हजार केलेले आहेत, पण जे आम्हाला विरोधी पक्षाला मतदान करायला काढलेले आहेत, तुम्ही डिलीट केलेले आहेत, ते आम्हाला यादी कळू देत नाहीत, नवीन मतदान घातले ते कळू देत नाही, तुमच्या वेबसाईटवरती नाही. असे बरेचसे प्रश्न आहेत, दुबार मतदार झालेले आहेत, काय या सगळ्या गोष्टी आहेत. आणि त्याच्यामुळे जर आम्ही बोललो की आम्हालाही स्वच्छ करून पाहिजे सगळी यादी, तर त्या चुकीची आहे अशी मला मागणी काय चुकीची वाटत नाही.
बरोबर आहे. नाही तुमची
त्याच्यामुळे आता चार साडेचार वर्ष संकेत भाऊ, चार साडेचार वर्ष गेलेलीच आहेत.
आणखी सहा महिने जातील. मला आठवते ज्यावेळेला एकोणीसशे ब्याण्णव साली मी नगरसेवक झालो, ती मी नगरसेवक होण्यापूर्वी पाच वर्षांनी ती निवडणूक झाली पाहिजे होती. त्यावेळेला काँग्रेसचे महापौर झाले होते, आमची निर्मलाताई सामंत होती, आमच्या चंद्रकांत हांडोरे साहेब होते, आर आर शेख साहेब महापौर झाले होते. ती सात वर्षानंतर निवडणूक झाली होती आणि मी ब्याण्णवला, म्हणजे ती झाली पाहिजे निवडणूक नव्वदला, झाली ब्याण्णवला.
बरोबर.
आता चार वर्ष डिले झालेली आहे. ती फक्त मुंबई महानगरपालिकेची होती, इथं अख्ख्या महाराष्ट्राची आहे. माझं म्हणणं अख्ख्या महाराष्ट्राच्या निवडणुकीला आमू आपण सामोरं जातोय, त्याच्यामुळे सुप्रीम कोर्टाला तरी वाटेल का अशी खोट्या सगळ्या गोष्टी केलेल्या सुप्रीम कोर्ट तरी कसं सहन करू शकतील? ते सुद्धा एक स्वायत्त संस्था आहे. या स्वायत्त संस्था आहे, आम्हाला वाटतं की या स्वायत्त संस्था दबावाखाली आलेल्या आहेत, दबावाखाली काम करतायत. ह्या आमच्या मनातल्या ज्या भावना आहेत या तुम्ही दूर करणार नाहीत का? आमचं म्हणणं आहे की तुम्ही घुसवलेले जे मतदार आहेत ते तुम्ही लोकांपुढे आणणार नाहीत का? आम्ही मतदान करणार, आमचं मतदार यादीत नाव आहे की नाही आम्हाला माहिती नाही, काढलंय की नाही ते मला माहिती नाही.
बरोबर.
म्हणजे मला आता माझं मी उद्या निवडणुकीला सामोरं जाणार तर माझं नाव आहे की नाही मला बघायला तर पाहिजे ना साहेब.
झालं. बरोबर.
म्हणजे बरं काय झालं काही ठिकाणी संकेत भाऊ, तुमचा नंबर समजा नव्वद नंबर यादीमध्ये तुमचं नाव आहे, तुम्ही तुम्हाला माहिती आहे माझं नव्वद नंबर यादीला नाव आहे, ते कम्प्युटरवरती दिसतंय नव्वद नंबर यादीवरती तुमचं नाव आहे, पण ते ज्यावेळेला तुम्ही मतदान करत असाल तेव्हा ते नव्वद नंबरला नसतं, ते एकशे दहा नंबरमध्ये कुठेतरी असतं किंवा डिलेट झालेलं असतं. काय करणार तुम्ही अशा वेळेला? तुम्हाला कळलं नाही पाहिजे यादी तुमची आलेली त्या यादीमध्ये माझी नावं आहेत नाही आहेत, तुमच्या वेबसाईटवरती कुठल्या अपडेट येत नाही.
बरोबर.
आणि एकतीस जुलैच का आता जे मतदान मतदान नोंदवत आहेत तरुण मुलं, त्यांना का मतदान नाही? म्हणजे तुम्हाला एकतीस जुलै पूर्वी जी लोकसभेनंतर जी नावं विधानसभेपर्यंत तुम्ही त्या काही दिवसांमध्ये घातलेली आहेत ते मतदान तुम्हाला हो तुम्हालाच होणार आहे, ती तुम्हाला खात्री आहे. अशा प्रकारे त्या चुकीचं असेल असं धरून चालू, पण जर आमच्या मनामध्ये संभ्रम आहे, लोकांच्या मनात संभ्रम आहे, तर ते स्वच्छ करायला नको का, असा साधा प्रश्न आहे. आणि म्हणून आम्ही सुप्रीम कोर्टाला विनंती करणार आहोत, निवडणूक आयोगाला विनंती करतो. बरं, आम्ही निवडणूक आयोगावरती बोलतोय ना, प्रश्न कोणाला आहेत आमचे? निवडणूक आयोगाला आहे, निवडणूक कमिशनरला आहे, सेंट्रल गव्हर्नमेंटच्या निवडणूक आयोगाला आहे. सत्ताधारी पक्षाच्या लोकांना आम्ही प्रश्न विचारत नाही आहोत ना, भारतीय जनता पक्षाच्या लोकांना विचारत आहोत.
नाही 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 हा नाही हा हा एक महत्वाचा प्रश्न तुम्ही उपस्थित केलात. कालच्या सभेमध्ये देखील राज ठाकरे यांनी हा हा प्रश्न उपस्थित केलाच की आम्ही प्रश्न विचारतोय निवडणूक आयोगाला, उत्तर देते सत्ताधारी. परंतु ज्यावेळी तुम्ही सत्ताधाऱ्यांचे व्हिडिओज दाखवता, ज्यावेळी तुम्ही म्हणजे अगदी राहुल गांधी यांनी जी प्रेस कॉन्फरन्स घेतली वोट चोरीची, त्याच्यावर ते बॅनर जर तुम्ही बघितला, वरती जे काही लावलं मागे त्यांच्या लागलं होतं ते मोदींचा फोटो होता, अमित शहांचा फोटो होता. थेटपणाने तुम्ही बीजेपी वरतीच आरोप करताय ना, आणि पुन्हा तुम्ही म्हणताय की आम्ही प्रश्न विचारतो निवडणूक आयोगाला आणि उत्तर सत्ताधारी कसे देतात?
नाही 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 पहिली पहिली गोष्ट लक्षात घ्या, हे प्रश्न देशाचे पंतप्रधान आत्ताचे सन्माननीय मोदी साहेब गुजरातचे मुख्यमंत्री असताना ज्यावेळेला ते पंतप्रधानाच्या रेसमध्ये गेले त्यावेळेला त्यांनी आसामच्या परिषदे जाहीर सभेमध्ये हेच प्रश्न विचारले होते. तेच प्रश्न आम्ही विचारलेले आहेत. आम्ही बीजेपीला विचारत नाही आहोत प्रश्न, हे कृपया लक्षात घ्या.
नाही, पण आरोप तर भाजपवर होतोच ना वोट चोरीचा, की निवडणूक आयोग हे भाजपसाठी वोट चोरी करतंय.
बीजेपीवर अरे नाही, बघा, नाही नाही पहिली गोष्ट, ज्या वेळेला ज्या वेळेला नरेंद्र मोदी साहेब बोलत होते तर तो आरोप काँग्रेसवरतीच होतो ना एक प्रकारे. काँग्रेसला वरती होतं ना की तुम्ही निवडणूक आयोग काय काँग्रेसचा गुलाम आहे का सत्ताधारी पक्षाचा, असाच आरोप होता ना.
मग तुम्ही पण आता भाजपलाच आरोप करताय ना.
आम्ही तसा आरोप, आमचा आरोप करायचा विषयच नाही. आता त्यांनी लावून घेतलाय त्याला आम्ही काय करू शकत नाही.
बर बर
त्यांनी लावून घेतलाय, आम्हाला काय त्याचा विषय नाही. आमचा आक्षेप आहे निवडणूक आयोगावरती. आम्हाला निवडणूक आयोगावरती पूर्ण विश्वास अजूनही आहे आमचा. काय सुप्रीम कोर्टावरती तर आहेच. लोकशाहीमध्ये या सगळ्या गोष्टी क्लिअर, ट्रान्सपरंट आहे.
बरोबर आहे, निष्पक्षपणे निवडणुका झाल्या पाहिजेत, पारदर्शकपणे झाल्या पाहिजेत. परंतु आता दुसरा मुद्दा हा आहे की जसा ज्याचा उल्लेख पत्रकार परिषदेमध्ये देखील राज ठाकरे यांनी केला, कालच्या सभेमध्ये देखील केला, की दोन हजार सोळा सतराला देखील त्यांनी हेच मुद्दे उपस्थित केले होते. ईव्हीएम असेल, मतदार याद्या असतील, त्यातले घोटाळे असतील. पुन्हा दोन हजार पंचवीस मध्ये हे मुद्दे उपस्थित करण्याची गरज काय येते? ह्या दहा वर्षांमध्ये मनसे असेल किंवा विरोधी पक्ष असतील, त्यांनी हे सर्व निष्पक्षपणे व्हायला पाहिजे ह्यासाठी ठोसपणे पावलं का नाही उचलली? कारण त्यावेळी पण म्हणजे दोन हजार सोळा सतराला पण त्यांनी निवडणूक आयोगाशी भेटी घेतल्या होत्या, त्यांनी त्यांना पत्र दिलं होतं, पत्रकार परिषदा झाल्या होत्या, आरोप प्रत्यारोप झाले होते. दहा वर्षानंतर पुन्हा तेच होतंय. ठोस काय झालं या दहा वर्षामध्ये आणि विरोधी पक्षांनी नेमकं काय केलं?
नाही, त्याचं कारण त्याचं कारण असं बघा, सोळा सतरामध्ये राजसाहेबांनी अशा प्रकारची एम आय जी क्लबला मिटिंग घेतली होती. त्यावेळेला सर्वच पक्षाची लोक सोबत होती, विरोधी पक्षाची लोक.
बरोबर,
त्याच्यानंतर आम्ही सोनिया गांधी मॅडमला सुद्धा जाऊन दिल्लीमध्ये भेटलो होतो. आम्ही लोकभवनला कलकत्त्याला जाऊन सन्माननीय ममता दिदींना पण भेटलो.
ममता बॅनर्जी.
त्याच्यानंतर आम्ही विविध राज्यातल्या प्रमुखांना साहेबांनी फोन पण केले होते. त्यांनी वेळ दिला असता तर त्यांनाही भेटायला गेलो होतो गेलो असतो. त्यावेळेला आमचा तोच आक्षेप होता. तो आक्षेप काही बीजेपीवरती असायचं कारण नव्हतं, निवडणूक आयोगावरतीच आक्षेप होता.
बर
माझं आजही म्हणणं तेच आहे. आज का लक्षामध्ये आमचं म्हणणं असं आहे की आम्हाला मनामध्ये आमची संभ्रम अवस्था आहे, ती संभ्रम अवस्था तुम्ही एकदा दूर करा. जगातल्या चार पाच देश जर सोडले तर सगळीकडं बॅलेटवरती आहे निवडणुका. तिकडे ट्रम्प साहेब, मोदी साहेबांच्या जवळचे मित्र सांगताय की बॅलेटवरती निवडणुका घ्या, बॅलेट पेपरवरती. आपण बॅलेट पेपरवरती निवडणुका एवढ्यासाठी घेत नाही आहोत की आपला वेळ जातोय. माझं म्हणणं वेळ जातोय ना. आता मी त्या निवडणूक मी आता आयुष्यातल्या जवळजवळ नऊ दहा निवडणुका लढवल्या, त्याच्यामुळे आम्ही निवडणुकीच्या प्रक्रियेतली माणसं आहोत. वेळ हा जातो, ते जरी बरोबर असलं तरी सुद्धा माझं म्हणणं आहे की जर त्या निवडणूक मी मतदान केलेलं जे आहे ते मतदान मला जाते की इतराला जाते त्याच्यावरती जर मलाच खात्री नसेल तर आम्ही ऑब्जेक्शन नाही घ्यायचं का? व्हीव्हीपॅट, ते व्हीव्हीपॅटमध्ये निदान लोकांना वाटत होतं की आमच्या व्हीव्हीपॅटमुळे आम्हाला आमचं मतदान कुठं जाते ते करते, मग ते काय हा काहीतरी तेही काही नाही, तेही तुम्ही रद्द करा.
दिसेल.
मग जर अशा प्रकारचे असतील तर आम्हाला शंका आम्ही घ्यायच्या नाहीत का की हे तुम्ही दबावाखाली करताय?
नाही नाही पण तुम्ही शंका घ्यायचा हा तुमचा अधिकार आहे, तुम्ही आरोप करणं, त्या सगळ्या गोष्टी करणं बरोबर आहे, परंतु या दहा वर्षामध्ये तुम्ही फक्त शंकाच घेताय, तुम्ही फक्त आरोपच करताय, तुम्ही फक्त पत्रकार परिषदच करताय.
नाही नाही गेलो ना निवडणुकीला सामोरं.
ठोसपणे नाही नाही ठोसपणे ठोसपणे विरोधी पक्ष म्हणून का भूमिका घेतली नाही, का निवडणूक आयोगाला ते भाग पाडलं नाही हे सगळं करण्यासाठी?
नाही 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 असं नाही. पहिली लक्षात घ्या गोष्ट, तुम्ही लोकसभेच्या निवडणुकीला एक निर्णय वेगळा लागला, विधानसभेच्या निवडणुकीला एक निर्णय वेगळा लागला, आणि मग तो मधला जो चार महिन्याचा कालावधी आहे त्या चार महिन्याच्या कालावधीमध्ये किमान शहाण्णव लाख मतदार एवढ्या दिवसात कसे भरले?
हम्म.
दिवसाला जास्तीत जास्त अडीचशे मतदार नोंदणी होते.
वाढवले, बरोबर आहे.
तुम्ही नोंदणी करायला जर कधी गेलात ना साहेब तर तुम्हाला कळेल का नोंदणी कशी होते ते, कळलं का? त्याच्यामुळे नोंदणी जर दिवसाला होत असेल एवढी तर शहाण्णव लाख मतदान कसं एवढ्या दिवसात होऊ शकतं? हे सर्वच दिसतंय ना डोळ्यासमोर. आणि म्हणून आमची शंका कुशंका आहेत. बरं, त्याच्यावरती असं पण नाही, आम्ही त्याच्यावरती सर्वच पक्षाच्या लोकांनी खास करून आम्ही अभ्यास केला, पाहिलं, त्याच्यात बऱ्याच गोष्टी उणीवा ते आम्ही मला आम्ही आम्ही एवढं हे नव्हतं आम्हाला की असं काही घडत असेल. पण ज्यावेळेला एकंदरीत आता ह्या निवडणुकीनंतर सगळे लोक जागे झाले. राज ठाकरे साहेब ज्यावेळेला दोन हजार सोळा सतरा बोलले होते त्यावेळेला विरोधी पक्ष जागा नव्हता झालेला, तेव्हा त्या एवढे खोलात गेले नव्हते. त्यामुळे त्यांनी हे राजसाहेब त्यावेळेला बोलले होते की बहिष्कार टाकला पाहिजे म्हणून, त्याला कोणी दखल घेतली. पण आता ज्या वेळेला त्यांच्या भाषेत तुमच्या दारा दारावर डॉग झालं, ठोकलं गेलं, तेव्हा तुम्हाला कळलं का रे हे काय झालेलं आहे.
टकटक झालंय.
आणि त्याच्यामुळे आता तुमचा प्रश्न रास्त आहे की एवढे वर्ष आम्ही का नाही केलं, पण आमचं तरी पण
म्हणजे आंदोलनात्मक कुठली भूमिका तुम्ही घेतलेली नाहीये.
निवडणुका निवडणूक आयोगावरती आम्हाला भरोसा वाटत होता की नाही, पण आता एकंदरीत गलथान कारभार पाहिल्यानंतर काहीतरी शंका घ्यायला जागा आहे आणि म्हणून हे टोकाचं पाऊल उचलावं लागतंय.
नितेश राणे यांची एक पत्रकार परिषद झाली, त्याच्यामध्ये त्यांनी असं म्हटलं की राज ठाकरे साहेबांना चुकीची माहिती दिली जाते,
बघा.
म्हणजे वाढवण बंदराच्या संदर्भात.